पॅरिस ऑलिम्पिक 2024 मधील 7 ऑगस्टचा दिवस सर्वांच्याच कायम लक्षात राहील, कारण याच दिवशी भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिकच्या अंतिम सामन्यापूर्वी काही ग्राम वजन वाढल्याने अपात्र ठरवली गेली. हा भारतासह सर्वांसाठीच मोठा धक्का होता. मात्र या घटनेनंतर प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उपस्थित होत आहे, एकाच दिवशी अचानक 2 किलो वजन कसे वाढू शकते? हे कसे घडले? आणि सामान्य माणसाला एकाच दिवसात वजन वाढवणं किंवा कमी करणं शक्य आहे? या सर्वांमध्ये मेडिकल सायन्स नेमकं काय सांगून जातं? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोणत्याही मैदानात खेळताना प्रत्येक खेळाडूला भरपूर ऊर्जा लागते. त्यामुळे खेळाडूंना सामान्य व्यक्तीच्या तुलनेत वेगवेगळ्या प्रकारचा आहार दिला जातो. त्यानुसार त्यांचा diet plan तयार केला जातो. यात प्राधान्याने प्रथिने, जीवनसत्वे, फॅट आणि कार्बोदके असे विविध त्यांच्या आहारात विविध मानकांनुसार दिले जातात. सामान्य व्यक्ती आणि athlete या दोघांचेही वजन अचानक वाढू शकते, परंतु जर आपण सामान्य व्यक्तीबद्दल बोललो तर तो असा आहार घेत नाही, त्यामुळे त्यांचं वजन वाढणं शक्य नाही. अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे एका दिवसात सुमारे 2 ते 3 किलो वजन वाढू शकतं. असे अचानक वजन वाढणं हे ॲथलीट्समध्ये घडू शकतं. काही प्रकरणामध्ये सामान्य व्यक्तीबाबतही हे प्रकरण घडू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. यामागे अनेक कारणं आहेत. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने क्रॅश diet घेतला आणि त्याचे वजन एका दिवसात 2 किलोपेक्षा जास्त वाढू शकते. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सुरुवातीला कमी कार्बोदके दिली गेली आणि अचानक कार्बोदकांचे प्रमाण वाढले तर एका दिवसात संबंधित व्यक्तीचे वजन 1 ते 2 किलोने वाढते. शरीरात पाण्यासोबत साठलेल्या कार्बोदकाचे प्रमाण अचानक वाढणे हे याचे प्रमुख कारण आहे. अनेक दिवसांनी अचानक जास्त कार्बोदकयुक्त आहार घेतल्यानेही वजन वाढतं. आहारात सोडियमचे प्रमाण जास्त असल्यानेही वजन वाढू शकतं. जास्त सोडियममुळे शरीरात मोठ्या प्रमाणात पाणी साचते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वजन वाढू शकते. याचं कारण असं आहे की शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी सोडियम आणि पाण्याचे प्रमाण संतुलित ठेवणं आवश्यक असतं. जर तुम्ही जेवताना जास्त मिठाचं सेवन केल्यास शरीरातील सोडियम वाढतं, ज्यामुळे अचानक वजन वाढू शकतं. त्यामुळे जेव्हा एखादा खेळाडू स्पर्धेत सहभागी होतो त्यावेळी त्याला वजन कमी ठेवण्यासाठी खारट पदार्थ न खाण्याचा सल्ला दिला जातो. जर एखाद्या व्यक्तीने आदल्या दिवशी हेवी वर्कआउट केलं असेल आणि नंतर थोडा आहार जास्त घेतल्यास अचानक वजन वाढू शकतं. असे घडण्याचे मुख्य कारण म्हणजे व्यायामानंतर स्नायूंच्या तंतूंवर येणारा ताण होय. त्यामुळे अशा स्थितीत काही खाल्ले तर शरीर फुगते, त्यामुळे वजन वाढते. अशा परिस्थितीत आदल्या दिवशी हेवी वर्कआउट नंतर दुसऱ्या दिवशी हाय कार्बोयुक्त असलेले आहार घेणं टाळावं. असं न केल्यास वजन अचानक वाढू शकतं.